आधीच आले असते ना, आता टाकाटक करून टाकला.
हो.
सर्व झोपा. याला 10 दिवस हो.
शेती.
शेती काम आहे ना. दुखलं का?
हो हो.
दुखलं का?
हा. हा.
इथं दुखलं का? हो, इकडे कमी आहे पण इकडे जास्त आहे. या पायाला मुंग्या जास्त येतात. या बहिणा दुखते इथे.
हो.
कुठून बसा, खाली पाय करा, सारखं पुढं बस. आता तुमच्या मानेमध्ये इथे C4 5 C5 6 मध्ये गॅप आहे, कमरामध्ये L4 5 L5 मध्ये गॅप इथे, म्हणजे अशा दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे. आता माझ्याकडे बघा, दोन्ही ठिकाणी. आता मानेमध्ये वर्षी खाली सरकून तुम्हाला कमीत कमी 3 ते 5 वर्ष, पण याच्या आधी तुम्हाला जास्त काही त्रास नव्हता. फक्त याच्या आधी मानेमध्ये चमक भरणार, उसवण भरणार, मानेमध्ये मान भरल्यासारखी होणार, तो पाठीमागचा हा भाग सुजल्यासारखं दुखल्यासारखं होणार, मागून डोकं दुखणार.
गाडी चालवतो.
हा, पण आता काय झालं, एवढ्या 6 महिन्यात 12 महिन्यात त्याच्यातले जे कार्टिलेज घसलं गेलं आणि फाटून बाहेर आलं, म्हणजे गादी ती बाहेर आल्यामुळे ती जी वेन्स असते ती ना तुमच्या डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला, या दोन्ही हाताला कनेक्ट. म्हणून या गोष्टी झोपले की हा हात जड पडल, रग लागल, कळ मुंग्या येतील, बधीर पडेल.
हे
आणि त्या गोष्टी झोपले की तो हात जड पडेल, बधीर पडेल, मुंग्या येतील.
आता आहे ना, आता बोट म्हणजे आता काही समजूनच नाही राहिलं. 2 महिन्यापासून, 3 महिन्यापासून.
जवळजवळ 50% पेक्षा जास्त वेन ब्लॉक आहे, म्हणून दोन्ही हाताला ताकद कमी. इकडे बघा, माझ्याकडे बघा ना, डोक्या हटवलं का बरं वाटतं, खाली झोपलं की कळलं, कुशीवर झोपलं का बरं वाटतं, आणि
मुंग्या.
मुंग्या भरपूर प्रमाणात येणार. आता त्यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलोसिस. मानेचा MRI केलं त्याचे स्पष्ट दिसतं. केलंय का नाही MRI?
Okay.
मी जे सांगितलं बरोबर सांगितलं का चुकीचं आहे?
बरोबर.
दुसरं अजून सांगा, ऐकून या. दुसरं कमरामध्ये L4 5 L5 मध्ये घ्या, तिथे पण वर्षी खाली सरकली, गादी फाटून बाहेर आली. तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून तिथून पायाला होत नाही, म्हणून कमरापासून पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, बधीर पडणार. जेव्हा मणक्यापासून मणके जागेवर जातील, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ते नसा चालू होतो. पण हा त्रास दोन्ही पण तुम्हाला आयुष्यभरासाठी आहे.
बंद होणार.
ऐकून घ्या पूर्ण. जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसं हा मणक्याचा आजार तो मरेपर्यंत असतो. जसं जर बीपी डायबिटीज आहे, गोळी खाऊन कंट्रोलमध्ये ठेवता येते, नियम पाळून कंट्रोलमध्ये ठेवता येतो. जसं मणक्याचा आजार आला, तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन नियम पाळून कंट्रोलमध्ये ठेवता येतो. पण तुम्ही जर ट्रीटमेंट घेतली, नियम चालूच नाही माहिती तुम्हाला, तुम्ही बरे होऊ शकत नाही जगात कुठं पण. आता मानेसाठी नियम आहे, त्याला आयुष्यभर उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, मानेला झटका देणं बंद, बरोबर. थोडे दिवस कुशीवर झोपणं बंद ठेवा. आता हे बाकीच्या गोष्टी थोडे दिवस उठताना बसताना हात खाली टेकवणं बंद ठेवा, हे थोडे दिवस.
डोक्यावर वजन, खांद्यावर वजन घेणं हे कायमचं बंद. दुसरं हे झाले मानेचे. कमराचे नियम, फालतू झोपणं बंद. 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं बंद. जर उचलायचं कमराचा LS belt येतो, तो लावूनच उचलायचा, नाही तर नाही. फालतू झोपायचं नाही. 30 डिग्रीत बसायचं नाही, म्हणजे खुर्चीवर बसले सीट पुढे घेऊन लांब पाय करून बसायचं नाही.
नाही बस.
आंबट, वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्तविला असे पदार्थ बंद. समजलं? याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण 80%, 20% हे मरेपर्यंत राहणार. 20% हा त्रास देत नाही, फक्त तुम्ही नियम तोडला तरच त्रास देईल.
हा त्रास.
हे आयुष्यभर लक्षात ठेवायचं, नाही तर किती डॉक्टर केले तर उपयोग नाही. झोपा पण
हे एवढे एवढे बघा.
द्या इकडे.
हा.
याला काही गोळ्या औषध घ्यावं लागतं ना?
गरज जशी पडलं ना, 10 सेटिंग झाल्या का मग नंतर.
हे मी कसं कधी घाबरलो माहिती का?
हा.
याला जास्त घाबरले पाहिजे.
कशाला घाबरलं?
याला हे बाजूलाच दिसतं.
मग ते तर मी सगळं सांगितलं आता.
हा, तुम्ही सांगितलं तेच ना मग.
मी काय सांगितलं आता?
घाबरले त्याला.
आता C4 5 C5 6 मध्ये वरती ती खाली सरकली, गादी फाटून बाहेर आली. आता याला बरे डॉक्टर तुम्हाला म्हणतील ऑपरेशन करा, तुम्हाला पॅरलेस होईल, असं होईल, तसं सांगितलं असेल.
नाही करू.
हे बऱ्यापैकी कव्हर करून देतो, घाबरायचं नाही. हे तुम्ही हाताने वाढ बघितले, खांद्यावर डोक्यावर लिमिटपेक्षा जास्त वजन उचल, हे अघोरीपणा.
जास्त वजन उचलले. बरोबर.
माझ्यासारखं कोणीच नाही.
नाही हो, आता आम्हीच तसं राहायचं ना.
दुसरं L4 5 L5 मध्ये गॅप आहे बघा, दोन ठिकाणी वरची खाली सरकली, गाद्या फाटून बाहेर आल्या. बोललो का नाही मगाशी? हे बघा, गाद्या असे असतात, या अशा पाहिजे, त्या अशा बाहेर आल्या. लाईव्ह सांगतोय मी, असा कोणता डॉक्टर नाही, त्याची किंमत नाही एवढी.
म्हशी होत्या. माहिती आहे मला, मी आलो कशाला तुमच्याकडे.
हा, याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात क्लिअर होईल.
MH हॉस्पिटलला गेलो फक्त.
आणि त्याचं जेवण एकदम कमी होतं.
हा, जो पालतं सगळं माहिती आहे, पूर्ण पालतं सगळं क्लिअर होऊन जाईल.
एवढं एवढ्यात लगेच जेवण तुम्ही आणि दुखायला पण लागलं, कधीच काही दुखत नाही. बाबा.
हात खाली आहे. मग एवढं लेट का बरं आले मग? हे बघ प्रॉब्लेम.
हो. हा, नाही.
हा, एवढं लेट का आले?
हो. मी MH ला गेलो.
हा,
गाडी चालवा, गाडीच नाही चालवत.
MH गाडी नाही चालवत येऊ राहिली मला. नाही सुटून दुसरं कोणी नाही आणायला.
हे जास्त झालं तर पॅरलेस होतं माहिती आहे का?
हो.
आणि याचे ऑपरेशन तुम्हाला सांगितलं असेल डॉक्टरांनी, ऑपरेशन पण खूप सक्सेस रेट कमी असतो काहीच, म्हणजे 10 मधून 2 ऑपरेशन फेल पण होतात.
हो. नाही नाही नाही, करणारच नाही. हो.
त्याच्यामध्ये कोणता नंबर तुमचा आहे काय माहिती.
हा.
<laughs>
मिलिटरी हॉस्पिटलला गेलो तुम्ही फक्त उपाटे लावायला, बाकी नाही गेलो.
हा. हम्म.
वाजता MH.
हम्म. हे तुमचं सगळं अघोरीपणा वाट.
हो हो. जनावर होते पहिले.
हम्म.
होते भारी.
हे मोस पण काढतो बरं का आपण.
हा ना.
हे बाई मोस लई मोठी, ते त्रास देत असं.
नाही आता.
हात लय सुकून गेले बद्दल.
म्हणजे जाऊन झालं भाऊ. चार ते पाच.
एका टायमाला 4 ते 5 चपात्या काढा माणूस. आज एक दीड चपाती जातो.
टेन्शन दुसरं नाही, टेन्शन वर चपात्या कमी झाले काय म्हणतात?
हो.
खरं खोटं आहे?
मग
हे डॉक्टरांनी त्यांना सांगितलं असेल ऑपरेशन करावं लागेल, पॅरालिसिस होईल, हे होईल, ते होईल, आणि मग त्यांच्या डोक्यात तेच फिरत बसत.
हो, बोलले बोलले निघून आलो मी.
लिटर हॉस्पिटल फिरून चालला.
पण असं करू नको.
हे तुम्ही आधीच आले असते ना, आतापर्यंत टकाटक करून टाकला असता.
हो, तिथे तिकडे गेले होते ना, ते गाडीवर गेले होते ना.
कोण माझ्याकडे कोण माझ्याकडे तो तुम्हाला कोण नाही का दुसरं कान झोपा ना जागी.
आणायला आणायला कोणी नाही.
माझ्याकडे तो करा करा शिवाय बस रिलॅक्स. याला 10 दिवस कंटिन्यू यायचं आता. पाय इकडे डोकं तिकडे कर. आणि ना हातामध्ये ताकद यायला 3 महिने लागणार.
हा ना.
हा, बसकन ताकद बसकन नाही गेली तुमची, 3 ते 6 महिने लागले जायला.
हळूहळू. 3 महिने.
हा मग
दिवाळीच्या टायमाला मी पडलो होतो गाडीवरून.
ऐका ना, तर तेवढंच टाइम हाताची ताकद यायला पण लागते, हे लक्षात ठेवा. सर्व झोपा. त्यांचा फायदा होणार. सारखं इकडे जरा, सारखं इकडे वरचे मान. रिलॅक्स. वाजलं का? पॅन्ट काढून घ्या.